रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीला विक्रमी भाव, हळद उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीची विक्रमी आवक झाल्यामुळे विक्रमी भाव मिळाला असून हळद उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून आले. रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीने उच्चांक गाठल्यामुळे हळदीला सोळा हजार पाचशे रुपयांपर्यंतचा भाव मिळाला आहे. यामुळे शेतकरी समाधानी दिसत असून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी हळदीला चांगला भाव असून पुन्हा भाव वाढण्याची आशा पल्लवित झालेली आहे. त्यामुळे रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीच्या ओठावर हळद हसली असे व्यापारी व हळद उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चर्चा होत आहे. आपल्या भागातील शेतकरी सोयाबीनला पर्यायी पीक म्हणून हळदीकडे कटाक्षाने पाहत आहे. यामुळे वर्षागणिक हळद उत्पादक शेतकरी आपल्या शेतात हळदीला प्राधान्य देऊन पेरा वाढवित असल्याचे दिसत आहे. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या काही वर्षापासून हळदीची आवक वाढत असून रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीला हळदीचे माहेरघर म्हटले जात आहे. यामुळे हळदीच्या खरेदीसाठी दोन दिवस राखून ठेवले गेलेले आहेत. हळदीच्या दिवशी बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांकडून तब्बल सोळा हजार पाचशे पर्यंत कांडी हळद खरेदी के- खरेदी केली गेली, तर घट्ट हळदला पंधरा हजार पाचशे पर्यंतचा भाव शेतकऱ्यांना मिळाला. यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांचे अच्छे दिन आल्याचे दिसून येते. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वाशिमसह लगतच्या हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला आदी भागातूनही हळद उत्पादक शेतकरी हळद विक्रीसाठी रिसोड येथे येत आहेत. यामुळे भविष्यात हळदीची मोठी आवक या ठिकाणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेष म्हणजे रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीची आवक वाढवण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, सचिव, सर्व संचालक मंडळ यांच्यासह व्यापारी मंडळ अथक परिश्रम घेत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव घरकळ, रिसोड, वाशिम.